पुण्यातून एक मोठी बातमी येत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रातील विद्यार्थ्यांकडून आज संध्याकाळी रामायणात काम करणाऱ्या कलाकारांच्या आयुष्यावर आधारित एका नाटकाच्या प्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. जब we met या नावाच्या या नाटकात रामायणात काम करणाऱ्या कलाकारांचे वैयक्तिक आयुष्य दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. ललित कला केंद्राचा विद्यार्थी असलेल्या भावेश राजेंद्र नावाच्या विद्यार्थ्याने या नाटकाचे लेखन आणि दिग्दर्शन केले होते. मात्र या नाटकातील संवादांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि या नाटकाचा प्रयोग उधळून लावला. यावेळी नाटकात काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण देखील करण्यात आली. त्यानंतर सावित्रीबाई फुले विद्यापीठात पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तर पाहूयात नेमका झालेला प्रकार.
सीता विंगेतनं रामाला काय आवाज देते? राखी सावंत. त्याचबरोबर हे जो काही आपला इतिहास आहे, हे रामायण तुम्ही मायथॉलॉजी समजताय, तर मायथॉलॉजी नाहीये. माझ्या या सगळ्या जे काही आता श्रोते आहेत आणि हे प्रेक्षक आहेत यांना विचारायचं आहे, हे असंच खरं राम दाखवलं आपल्याला तर काय होईल समाजामध्ये? ऑलरेडी काय वातावरण आहे माहिती आहे?
हा, तुम्ही तुमचं बोला, तुमचं बोलून झालं की मी बोल.
अपमान करणाऱ्या न्यूटन करायचं का? अरे, पुणे विद्यापीठ को जेएनयू नहीं बनने देंगे.